Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळपासूनच माझी तब्येत जरा बरोबर नव्हती. आईने इकडं भाजीला वगैरे आणून ठेवलेलं होतं. आई घरी नव्हती, बाहेर गेली होती. घरी मी एकटीच होते, शिवानी पण गेली होती. नंतर आई आली, किती चार चार पाच वाजले होते तेव्हा आली. तर मला सकाळपासूनच थोडा थोडा त्रास व्हायला होता, दुपारपासून थोडा जास्त वाढला. तर आई इकडं इकडं दवाखान्यात जाण्याची तयारी करायली होती. आई आल्याच्या नंतर मी तिला सांगितलं होतं की मला असा असा त्रास व्हायला म्हणून. तर आईनं माझ्यासाठी केळी आणली होती. माझी काहीच करण्याची इच्छा नव्हती, तरी पण मी एक दोन केळ्या खाल्ल्या, कारण त्रास हळूहळू वाढतच चालला होता. पंधरा पंधरा मिनिटाला, दहा दहा मिनिटाला माझ्या कमरेमध्ये कळ येत होती. अवतार तर बघा माझा कसा दिसायला लागला, <laughs> एकदम पागलसारखी. तर इथं आईनं बॅगा वगैरे भरल्या होत्या. पप्पाला पण फोन केला होता. पप्पा पण लवकरच येणार होते घरी. पप्पा नंतर आल्याच्या नंतर आम्ही निघालो होतो. मी तोपर्यंत इथं जरा तयार होऊन बसले होते. डोकं वगैरे विचारलं, टिकली वगैरे लावली. त्रास व्हायला होता, तशीच खाटावर बसले होते. नंतर पप्पा आल्याच्या नंतर आम्ही रिक्षा केला. पप्पाने रिक्षा बोलून आणला. रिक्षामध्ये बसलो आम्ही आणि नंतर हॉस्पिटलला गेलो होतो. आणि घरी फक्त शिवानीच एकटी होती, ओमकार पण बाहेर गेलेला होता. शिवानी एकटीच होती, त्याच्यामुळे आम्ही तिघजण गेलो होतो. पप्पा बसले, मी बसले, नंतर आई बसली. या रिक्षावाल्याला सांगितलं होतं की थोडा हळूहळू घ्या म्हणून, स्पीडमध्ये नका. तरी पण ती स्पीडमध्येच गेला होता, कारण खड्डे ख काय ते खड्डे वगैरे येले होते रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे मला जास्तच आणखीनच त्रास व्हायला होता. तरी पण जवळ होता दवाखाना, त्याच्यामुळे एवढं काय मी म्हणलं नाही त्यांना. ठीक आहे म्हणलं, जाऊ द्या आता चला म्हणून गेलो आम्ही लवकर. रिक्षावाल्याने आम्हाला पूर्ण हॉस्पिटलच्या आतमध्ये सोडलं होतं. तिथून नंतर आम्हाला चालत जायचं होतं, म्हणजे जिकडं डिलिव्हरी वॉर्ड आहे तिथपर्यंत आम्हाला चालत जायचं होतं. पायऱ्या होत्या, मला त्यासुद्धा चालवत नव्हत्या. आतमध्ये गेल्यास मी थोड्या फेऱ्या मारल्या आणि नंतर मी व्हिडिओ शूटच केला नाही. त्याच्यानंतर तुम्हाला आता मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.